जळगावच्या जैन हिल्स इथे पोळा फोडत बैल पोळ्याचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी लोककला, ढोल ताशांच्या गजरात बैलांची मिरवणूक काढत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह हा सण साजरा करण्यात आला. शेतात सालदारांचा सन्मान करत आणि बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य देऊन शेतकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
आजचा दिवस हा बैलांसाठी सुटीचा दिवस असतो, त्यांचा सण असतो आणि या सणाच्या माध्यमातूनच त्यांच्या पूजा केली जाते, त्यांना प-, आंघोळ केली जाते, सजवलं जातं, त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना खास महाराष्ट्रातील खापर पुरणपोळी म्हणजे ती एवढी मोठी असते जी खापर पुरणपोळी म्हटली जाते, ती आजच्या दिवशी त्यांना खायला दिलं जातं, धान्य खायला दिलं जातं आणि उत्सव मनवला जातो त्यांच्या सोबत. आणि जे शेतात राबणारे सगळे जे ग-, गडकरी असतात, त्याच्यानंतर त्यांचे सालदार असतात, या सगळ्या लोकांना, आ, इथे ह्या सणाचं, कारण हा सण तसा खेडेगावांमध्येच फक्त साजरा होतो, शहरात असा साजरा होत नाही आणि खेड्यांमध्ये सगळ्या ठिकाणी मारुतीचा पार असतो.
तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
शेतकऱ्यांच्या जीवनातील महत्त्वाचा सण असलेल्या पोळा सणानिमित्त जैन हिल्स येथे आपण बघू शकतात की या ठिकाणी आकर्षक बैलांची या ठिकाणी सजावट करण्यात आली आहे. बैल पोळ्याचा या ठिकाणी उत्साह दिसून येत असून भवरलाल अँड कांताबाई जैन अ, समूहातर्फे या ठिकाणी या ठिकाणी बैल पोळ्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असतं. आपण बघू शकतात की पारंपरिक वेशभूषा परिधान करत आदिवासी बांधव या ठिकाणी एकवटलेले आहे. आदिवासी लोककला नृत्य करत या ठिकाणी पोळ्याचा उत्साह या ठिकाणी दिसून येत असून पारंपरिक वेशभूषा परिधान करत या बैलपोळ्याच्या सणानिमित्त आदिवासी बांधव या ठिकाणी एकवटलेले आहे. तसेच विविध विद्यार्थ्यांतर्फे या ठिकाणी कला सादर करण्यात येत असून आज जळगावात बैलपोळ्याचा या ठिकाणी उत्सव आहे. जळगावासह जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज बैलपोळ्याचा सण साजरा करण्यात येत असून आज पारंपरिक पद्धतीने जो सर्जा राजा आपल्या शेतामध्ये राबत असतो त्याचा आज पूजनाचा दिवस असून आज बैलपोळ्याचा जळगाव जिल्ह्यामध्ये उत्साह दिसून येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.